नमस्कार, मी अशोक काळकुटे, LADHA NEWS मध्ये आपला सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहताय पुन्हा गुन्हा. वाल्मिकने बीड जिल्ह्यात निर्माण केलेल्या गुन्हेगारीचं अल्पवयीन पोट्ट्यांना देखील आता आकर्षण वाटू लागलंय. आपल्या आकाला आणि बॉसला खुश करण्यासाठी पोरं भर दिवसा बीड जिल्ह्यात रक्ताचा सडा पाडू लागले. धारूर तालुक्यातील तरनळ येथे काल भर दिवसा अशीच काहीशी घटना घडली आहे. याच संपूर्ण घटनेबाबतची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रयत्न करणार आहोत. धारूर तालुक्यातील मैंदवाडी जे कृष्णा आंधळेचं गाव आहे, त्याच गावाला लागून तरनळी हे गाव आहे आणि याच तरनळी गावातील रमाई चौकात काल दुपारी अडीच वाजेच्या दरम्यान अशोक शंकर मोहिते आणि त्याचे मावस बंधू बालासाहेब भोसले या त्या ठिकाणी थांबलेले होते. बालासाहेब भोसलेच्या काही अंतरावरच दुचाकीवर बसून अशोक शंकर मोहिते हे आपल्या मोबाईलमध्ये बातम्या पाहत होते. त्या ठिकाणी कृष्णा आंधळेचे मित्र दुचाकीवरून दाखल झाले. त्यांच्याकडे एक लोखंडी रॉड आणि कोयता होता. वाल्मिकांनाच्या विरोधातल्या बातम्या का पाहतो असा जाब विचारत या दोन आरोपींनी अशोक शंकर मोहिते यांच्यावरती प्राणघातक हल्ला चढवला. लोखंडी रॉड आणि कोयत्यानं डोक्यात वार करत गंभीररित्या दुखापत केली. यानंतर त्या ठिकाणी असलेल्या बालासाहेब भोसले आणि इतर लोकांनी सोडवा सोडव करत अशोक मोहितेंना या दोन आरोपींच्या तावडीतून सोडवलं आणि अंबाजोगाई येथील स्वाराती रुग्णालयात उपचारासाठी तातडीनं दाखल केलं. मात्र भर दिवसा अशा प्रकारची घटना घडल्यानं धारूर तालुक्यात देखील आता दहशत निर्माण झाली आहे. मात्र या आरोपींनी मारहाण करत असताना आणखी एक वाक्य वापरलं. यामध्ये मुंडे साहेब आणि वाल्मिक अण्णाच्या विरोधातल्या यापुढे जर बातम्या पाहिल्यास तर तुझा देखील संतोष देशमुख करू अशा प्रकारची धमकी दिली. यानंतर धारूर पोलिसात सायंकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांनी बालासाहेब भोसले यांच्या फिर्यादीवरून आरोपी वैजनाथ भारत बांगर या दोन आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांकडून या दोन्ही आरोपींचा आता शोध देखील घेतला जातोय. मात्र हे दोन्ही आरोपी कृष्णा आंधळेचे अत्यंत जवळचे मित्र आहेत आणि गावा शेजारचे असल्यानं कृष्णा आंधळे सोबत यांचे अतिशय निकट असे संबंध आहेत. याचबरोबर हे दोनही तरुण गुन्हेगारीचं आकर्षण ठेवतात आणि मुक्कारपंथी ग्रुपचे देखील सदस्य असल्याची प्राथमिक माहिती आता समोर आली आहे. कोयत्याचे वार खोलवर झाल्यानं रात्री अचानक अशोक मोहितेंना अंबाजोगाई येथील स्वाराती रुग्णालयातून लातूरकडे रवाना करण्यात आलंय. सध्या लातूर येथील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये अशोक मोहिते यांच्यावरती उपचार सुरू आहेत. मात्र डोक्यामध्ये खोलवर कोयत्याचा वार आहे आणि या वारावरती आता तब्बल बारा टाके देखील बसले आहेत. सध्या त्यांच्यावरती उपचार सुरू असून नातेवाईकांकडून तात्काळ आरोपींना अटक करण्याची देखील मागणी करण्यात येते आहे.
या दोन्ही आरोपींची प्रोफाईल तपासल्याच्या नंतर सोशल मीडिया आणि इन्स्टा अकाउंटवर या दोन्ही आरोपींनी हे प्रकरण करण्यापूर्वीच कृष्णा आंधळेच्या समर्थनार्थ आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे या दोन्ही आरोपींनी गाणे लावून स्टेटस ठेवलेले होते. त्यांची प्रोफाईल तपासल्याच्या नंतर नेमकं काय समोर आलंय ते सुद्धा जाणून घेऊया. फरार आरोपी कृष्णा आंधळेचा पहिला मित्र, त्याने कृष्णा आंधळेचा स्टेटस ठेवला आणि त्यावरती गाणं ठेवलं, कोई तोड ना इसका खुंकार है दिखता.
कोई तोड़ ना इसका खूंखार है दिखता.
अरुण गवळीचे बॅकग्राऊंड असलेले त्याच्या स्टेटसवरती अनेक फोटो आहेत आणि त्याच्या पोस्टवरती अनेक ठिकाणी गुंड असलेल्या अरुण गवळीचे बॅकग्राऊंडला फोटो ठेवून अनेक गाणे लावलेले स्टेटस आहेत. स्टेटसवरती लायकी दाखवून द्यायला वेळ लागणार नाही, त्यामुळे लायकीमध्येच राहायचं असं कॅप्शन आहे. तर अनेक फोटोमध्ये तलवार नाचवत असल्याचे देखील फोटो आणि स्टेटस, तलवार घेऊन एक ग्रुपचा देखील फोटो आहे, तर एकीकडे तलवारीने केक काप कापतानाचे देखील स्टेटस या नपच्या प्रोफाईलमध्ये दिसून आले. एकूणच काय तर गुन्हेगारीचं या तरुणाला मोठं आकर्षण असल्याचं सुद्धा आता जाणवत आहे. दुसरा कृष्णा आंधळेचा मित्र वैजनाथ भारत बांगर याने सुद्धा कृष्णा आंधळेचं स्टेटस ठेवलेलं आहे, त्यावरती गाणं लावलंय, चारो तरफ है मेरे ही चर्चे. मध्ये अनेक ठिकाणी साम्य दिसून येतं आणि एकसारख्या देखील पोस्ट आहेत. या सुद्धा तरुणाला गुन्हेगारीचं मोठं आकर्षण असल्याचं या पोस्टमधून आणि त्याच्या प्रोफाईल मधून आता समोर आलंय. एकूणच काय तर अशा पद्धतीने तलवारी भर दिवसा नाचवणं, कोयत्यानं भर दिवसा लोकांवरती वार करणं आणि अशा प्रकारे दहशत माजवणं या तरुणांसाठी आकर्षण आणि हिमतीचं वाटतंय. तर दुसरीकडे या तरुणांवरती आता पोलीस कशा प्रकारे कारवाई करणार हे पाहणं सुद्धा अतिशय महत्वाचं असणार आहे.